पोलीस सूत्राच्या माहितीनुसार पोलीस कर्मचारी पुरुषोत्तम बावनेर यांना ठिकारीपुरा परिसरात एक युवक संशयितरित्या फिरत असल्याची गुप्त माहिती प्राप्त झाली. या आधारावर पोलीस निरीक्षक अवतारसिंह चौहान याच्या आदेशावरून पोलीस उपनिरीक्षक गणेश मोरे, सिद्धार्थ वानखडे, पुरुषोत्तम बावनेर, श्रीकांत वाघ, नितीन कळमटे, प्यारेलाल जामुनकर यांच्या पथकाने सापळा रचून गुरुवारी ठिकारीपुरा परिसरात संशयित आरोपीला ताब्यात घेतले. त्याची झाडाझडती घेतली असता त्याच्याजवळ सिल्वर रंगाची लोखंडी देशी कट्टा 5 कारतुसासह आढळला. त्याची अंदाजे किंमत 32,500 रुपये असा ऐवज जप्त करण्यात आला. पंचासमक्ष आरोपीची कसून चौकशी केली असता सदर ऐवज हस्तगत करण्यात आला. त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून ही कारवाई ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, अतुल कुमार देवगिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अवतारसिंह चव्हाण, गणेश मोरे, सिद्धार्थ वानखडे, पुरुषोत्तम बावनेर, श्रीकांत वाघ, नितीन कळमटे, प्यारेलाल जामुनकर यांनी केली. पुढील कारवाई अचलपूर पोलीस करीत आहेत. पंकज साबूसह रुपेश वाजपेयी, विदर्भ न्यूज, अचलपूर.